बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारीच्या रात्री राहत्या घरी चाकूने हल्ला झाला. त्यानंतर तीन दिवस सलग मुंबई पोलिसांच्या अनेक पथकांनी तपास करून अठरा जानेवारीच्या मध्यरात्री सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या मुख्य आरोपीला ठाण्यातून अटक केली. लगेचच या मोहम्मद इलियास उर्फ विजय दासला रविवारी एकोणीस जानेवारीच्या दुपारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी वेळेच्या केलेल्या मागणीनुसार न्यायालयाने मोहम्मद इलियास उर्फ विजय दासला तब्बल पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. न्यायालयात हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस चक्क आरोपीची बाजू मांडण्यासाठी दोन वकील आपापसात भिडले असल्याची माहिती समोर येते. अखेर न्यायालयामध्ये हा वाद कसा झाला, का झाला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. पीटीआयच्या वृत्तानुसार रविवारी आरोपी शरीफुल इस्लाम शहजादला न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला पोलिसांविरुद्ध काही तक्रार आहे का असा प्रश्न विचारला. यावेळी त्याने सुद्धा नकारार्थी उत्तर दिलं आणि त्यानंतर त्याला आरोपीसाठी असलेल्या जागेवर उभं राहण्यास सांगितलं. सुनावणी सुरू झाली आणि सुनावणीमध्ये शहजादची बाजू मांडण्यासाठी एक वकील पुढे आले. हे वकील आरोपीचा वकालनामावर स्वाक्षरी करण्यासाठी घेणार इतक्यातच आणखी एका वकिलाने पुढे येऊन आरोपीची बाजू आपण मांडत आहोत असा दावा केला. त्याने सुद्धा वकालतनामावरती स्वाक्षरी मिळवण्यासाठी धाव घेतली. आरोपी उभा असलेल्या जागी दोन वकिलांमध्ये वकालतनामावर स्वाक्षरी करण्यासाठी धक्काबुक्की झाली अशी ही माहिती आता समोर येते. त्यामुळे आरोपीची बाजू नेमकी कोण मांडणार यावरून गोंधळ निर्माण झाला. दरम्यान या गोंधळात न्यायालयाने हस्तक्षेप केला. सत्र न्यायालयाच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे आरोपीची बाजू मांडण्याचा सल्ला दोन्ही वकिलांना दिला. न्यायदंडाधिकाऱ्याचा हा सल्ला दोन्ही वकिलांनी मानला आणि त्यानंतर सुनावणीला सुरुवात झाली. दरम्यान सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील काय म्हणाले हेही आपण पाहूया. न्यायालयातील सुनावणी झाल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळेस ते असं म्हणाले, न्यायालयाने पाच दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. आरोपी मोहम्मद शहजाद याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसंच आरोपी हा बांगलादेशी आहे हे अद्याप सिद्ध झालेलं नाही, त्यामुळे या प्रकरणात कोणताही आंतरराष्ट्रीय संबंध असल्याचं अद्याप म्हणता येणार नाही. आरोपी शहजादा सात वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून मुंबईत राहतोय. मात्र मोहम्मद शहजादा हा याआधी बांगलादेशमध्ये राहत होता, आता तो मुंबईत राहतोय. या संपूर्ण प्रकरणात कोणताही आंतरराष्ट्रीय मुद्दा सध्या तरी दिसत नाहीये. दरम्यान आरोपीला पकडण्यासाठी मागील तीन दिवसांमध्ये मुंबई पोलिसांच्या शंभर पोलिसांचं पथक हे दिवस रात्र मेहनत घेत होतं. आरोपी पकडण्यासाठी शंभर पोलीस कार्यरत होते. सैफवरील हल्ल्यानंतर मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेची विविध पथकं स्थापन करण्यात आली होती आणि अखेरीस अठरा जानेवारीच्या मध्यरात्री आरोपीला ठाण्यातील कासारवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अटक करण्यात आली. आरोपी हिरानंदानी इस्टेट येथील झाडीमध्ये लपून बसला होता. त्याला ताब्यात घेऊन वांद्रे येथे आणण्यात आलं. सुरुवातीला त्याला चेंबूर पोलीस ठाण्यात व त्यानंतर खार पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं होतं. दरम्यान आरोपी शहजादा बांगलादेशी घुसखोर असल्याचं निष्पन्न झालंय. बांगलादेशातून मुंबईत तो आला होता. मुंबईत त्याच्यासोबत राहणाऱ्या दोघांची शनिवारी गुन्हे शाखेने चौकशी केल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आरोपी मुंबईत हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये कामाला होता. आरोपीकडे कोणतीही अधिकृत कागदपत्र नसल्याने त्याच्या विरुद्ध पारपत्र कायदा व परकीय नागरिक कायद्याअंतर्गत कलमांची वाढ करण्यात आली. आरोपी यापूर्वी ठाण्यातील एका हॉटेलमध्ये कामाला होता, अशी माहिती मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डीसीपी दीक्षित गेडाम यांनी दिली आहे. दरम्यान सैफ अली खान हल्ला प्रकरणातील नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.